पावणे दोन झालेत आणि आम्ही चाललो आहेत आता एकविरेला. बाहेर पाऊस पण खूप जास्त जोरात पाऊस आहे. बघू आता रात्री चाललो आहे तर पहाटे दर्शन होते की नाही. तसं पण दुपारी गेलं तर खूप गर्दी. ओंकार आवाज येते. Bye bye bye. घाईघाईमध्ये रेडी झाले. छान अशा बांगड्या वगैरे घातल्यात मी आज. दोन्ही हातांमध्ये वेअर केलेत बांगड्या. कन्फ्यूज झाले मी कॅमेरा कसा पकडू. भेटूया आता, टाईम झालाय, लवकर निघते खाली. Bye bye bye. कधी येईल गाडी आता?
पाल्याला सांगितलं ब्लॉग करायला.
काय
मामीला पण आणि असं एक दिवस
आई बरी येणार आहे.
हे ना त्या मनीषाताई रुपये पण लागतं ना.
त्या रिक्षा घेऊन गेलत्या ना पोसरीच्या, तर जागेवर रिक्षा गेलती.
हा रिक्षा मग आता पार्किंगला गाडी लावली का तिथून दहा दहा रुपये घेतात रिक्षावाले. नाही तर मग चालत तर चालत उलट माणूस लवकर पोचतो त्या रिक्षापेक्षा.
अडकते ना. तर त्यांना गर्दी नव्हती काय, ते तिसऱ्या माळीलाच गेलते ना.
हम्म. हा.
हा, वर्कआउट नाही आणि तो हे खांदा थांबला दुपारचा, नाही तर हात जास्त वर नाही जात.
हम्म. तेच ते आपल्या नसा बिसा कुठे हे होतात ना, दबलेल्या असतात त्या खुल्या होतात ना व्यायामात.
मला मला ते एक्सरसाइज तेच म्हणजे वर येतो ना, त्याच्यानेच मी बोलणे करायला सांगितलं. पोटावर हे होतं तर मी करते, चुल्यावरच ठेवते मी बोल, बसते चुलीवर का करते एक्सरसाइज.
आता पाचच मिनिटामध्ये एकविरेला पोहोचू. आता कमानीमधून आतमध्ये आपण एंटर करतोय श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान.
कारले.
नुसते बॅनरच्या बॅनर लागलेले आहेत आतमध्ये, एक झाला की एक, सगळे पॉलिटिक्सवाले आतमध्ये.
तो कुठे बॅनर बघू.
आता मी गाडी पार्क करून घेतलेली आहे. सकाळी जरा पहाटे आलो म्हणून गर्दी कमी आहे, जर आम्ही दुपारी आलो तर खूप गर्दी असते. पाऊस पडतोय तर थंडी पण इतकी वाजते आणि की बाबा काय सांगू, भयानक थंडी आहे आणि पाय पण खूप जास्त दुखायला लागलेत.
येता ना, पण तरी पण गाडीत माणसं असतील ना ट्रेन मध्ये.
फक्त ती हार आणि नारळवाडी घ्या.
तांदूळ टाक ना, तांदूळ त्याच्यात पण टाक, दोघींच्यात टाक. अनुजा मामी या, तुम्ही या, द्या, ये या, चालू ठीक आहे.
देवीची ओटी भरायला सगळं सामान घेतलं. साडीवाली ओटी घेऊन आम्ही चाललोय आता. फक्त आता पुढे गेल्यावर जास्त लाईन नसू देत, लवकर लवकर दर्शन होऊ देत.
चला.
नेमकं आता लेणी जवळ येणार आणि पाऊसही आलाय तेवढ्यात. वाटते तर खूप मस्त, पण तेवढंच गार पण वाटतंय.
ते हो हो. हा, मामीला पण घे.
देवीची आंघोळ वगैरे घालून देवीची आता तयारी वगैरे करायचं टाईम झालाय, म्हणून काय आम्हाला नीट दर्शन भेटलं नाही. तर कसं एवढं नीट दर्शन भेटलं नसतं. दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघालो, फोटो वगैरे काढले जरा. आणि पाल नवरात्री येतं, देवीचं पूर्ण मंदिर सजवलेलं असतं पूर्ण फुलांनी, खूप छान वाटते. तिथे पण आम्ही जाऊन फोटो वगैरे काढून घेतलेत.
आपली किती आली टोटल माणसं?
दर्शन तर खूप मस्त झालं. आता लेणी बघायला जायला अंधार होता खूप आणि पावसाळ्याचे दिवस आहेत तर काय लेणी बंद होती जरा. सगळं दर्शन वगैरे घेऊन जायला आणि आम्ही आता घरी जायला निघालो. मला असं वाटतं आम्ही सकाळी उजेड पडे पडेपर्यंत आम्ही घरी पोहोचू. पण थोडी मिठाई वगैरे पण घेतली घरी प्रसाद म्हणून. आधी आम्ही पायथ्या मंदिरावर गेलोच नाही, आम्ही डायरेक्ट वरती एकविराईचं दर्शन घ्यायला आलो. आता इथून खाली उतरून आम्ही पायथ्या मंदिरापाशी जाणार आहेत.
सायलेंट करून ठेवलेला मी फोन.
पायथ्या मंदिरापाशी पण देवीचा शृंगार करायला घेतलेला होता. इतर वेळी वरच्या मंदिरामध्ये व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नसतो, पण खालच्या मंदिरामध्ये अलाउड असतो. घरी जायला निघालो तर धुकंही खूप पडलेलं होतं आणि मला झोपही आली होती. व्हिडिओ काढण्यासाठी थोडा वेळ कंट्रोल केली झोप आणि नंतर मी झोपून गेली. त्यानंतरचे व्हिडिओ मला असं वाटते ओमकारच काढत असेल.
काय करतो एकमेकांचं बघून. लय भारी.